आणि ह्या गावामध्ये जांभुळण्यासारखा तुम्ही साहित्य चर्चा हा विषय नवलाचाच आहे. एखाद्या पुस्तकाच्या कवितेच्या वर चर्चा घेणं हे बाबासाहेबांचं धाडस आहे. आणि त्यातनं सुद्धा प्रेरणा एवढीच घ्यायची की छोटे मोठे असे उपक्रम गावात व्हायला पाहिजेत. आम्ही एक ना धड बाराबर चिंध्या म्हणतो तसं सगळ्या क्षेत्रात मी वावरलेला माणूस आहे. हा माझ्या अंगावर पुढारी ड्रेस आहे, बदनाम झालेला ड्रेस आहे. आता पुढारी म्हणलं की माणसं बघायला आले की खाली वर असते. छोटं छोटं माझं आत्मकथनात्मक का सांगतोय माहिती आहे का? कुठलीही पार्श्वभूमी आम्हाला नाही, लेखकाची नाही, पुढाऱ्याची नाही, आणि वाचनालय चालवायचा काय आम्हाला बापजात्याला अनुभव होता असं काही नाही, तरी आम्ही करू शकलो. तसं तुम्हाला सुद्धा जमतंय, काही करायला हरकत नाही. माझी मुलगी पोलीस ऑफिसर झाली पहिल्या अटेम्प्टमध्ये, BSc agri झाल्यानंतर 10-10 अटेम्प्टमध्ये घरी आले तर पुन्हा नांदायला गेले त्या अटेम्प्ट सोडून, अशाही मुली मी पाहिले, पण पहिल्या अटेम्प्टमध्ये ती पास झालेली आहे. माझी थोरली मुलगी MA B.Ed आहे, ती बी वकील झालेली आहे, जावाय वकील आहे म्हणून. आणि माझी ती बी मुलगी आता पोलीस ऑफिसर आहे, आता गेल्या वेळी पास झाली वकिलीची परीक्षा. तिला नवरा मिळाला इथला वाघमोडे तिरवंडीचा, तोही सॉफ्टवेअर इंजिनियर आहे. त्यांचे पॅकेज ऐकलं आहे तर आम्हाला थंड वाजून इथं. आम्हाला आता पेन्शन 50-55 हजार आहे, पॅकेज किती असावी तर 47 लाख आहेत आमच्या जावायला पॅकेज वार्षिक. आता कुठं कुठं ऐकतात की अमक्या अमक्या आहे, अरे तुम्ही अशा घरी जायचं आहे पुढच्या काळात ज्यांचं पॅकेज 50 लाखाचं आहे तिथं, आणि तुम्ही स्वतः त्याच्यावर अवलंब करायचं. माझ्या मुलीला 1.75 लाख रुपये पगार आहे पोलिसाच्या खात्यातला. म्हणजे सांगण्याचा मुद्दा, तुम्ही मोठे ऑफिसर व्हा. आमच्यातली एक मेंढकेची पोरगी टिंगरे म्हणून आहे, उज्ज्वला टिंगरे, ती क्लास 1 ऑफिसर झालेली आहे, आता ट्रेनिंगला जाईल ह्या आठवड्यामध्ये, वर्षभर ते थांबलं होतं. आमच्या एका शिक्षकाची मुलगी अश्विनी शेंडगे तुमच्याकडे DYSP आहे इथं वडूजला, माझी विद्यार्थी आहे, माझ्या घराच्या. हे मुलं करू शकतात रे आपल्यातली, अवघड काही नाही, तुमची इच्छाशक्ती पाहिजे यासाठी एवढंच मला सांगायचं. अधिक काही मी बोलणार नाही. या माणसानं पुन्हा आणखीन असे कार्यक्रम घ्यावेत आणि सवडीनं जरा थोडं याच्यावर अभ्यासपूर्ण बोलायला तुमच्या कवितावर वगैरे आम्हाला आवडेल. तशी माणसंही आपल्याकडे आहेत. कविता टू कविता घ्यायला आता पूर्ण वेळ कमी असल्यामुळं आणि तुमची विद्यार्थी संख्या सुद्धा हीच पोरं गेली, तुम्ही इथं राहिलेले उर्वरित छोटेसे ग्रुप छोटा आहे, इथं सुद्धा माणसं मोठ्या संख्येनं असायला पाहिजे, वाचणारी लिहिणारी माणसं वाढायला पाहिजे. हाताच्या बोटावर मोजणारी माणसं आता लिहायला वाचायला लागले. आपल्याला इथला निलेश शेळके म्हणून एक मुलगा आहे बागलेवाडीचा, तो घाळी कॉलेज गडहिंग्लज तिथं मराठी विभाग प्रमुख आहे, उत्तम लिहितो. त्यानं कथासंग्रह लिहिले आहेत, कविता संग्रह लिहिले आहेत, वैचारिक काही लेखन केलेलं आहे.